आज आपण बघणार आहोत की तुम्ही व्हिडिओवरती टेक्स्ट कसा ॲड करणार आहात आणि टेक्स्टवरती ॲनिमेशन इफेक्ट्स कशा पद्धतीने तुम्ही ॲड करणार आहात. तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ एडिट कसं करायचं आहे हे शिकायचं आहे. तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की मी माझ्या मोबाईलमध्ये बेस्ट व्हिडिओ एडिट कसा करू शकतो. या संपूर्ण कोर्समध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलवरती व्हिडिओ एडिट कशा पद्धतीने करू शकता. सो डिअर स्टुडंट, सिम्पल मी आलेलो आहे VN ॲप्लिकेशनमध्ये आणि जो मी एक ब्लॉग एडिट केला होता, ठीक आहे, दिल्लीला गेलो होतो त्यावेळेस मी एक ब्लॉग एडिट केला होता. सिम्पल तो ब्लॉग कशा पद्धतीने एडिट केला होता मी तुम्हाला दाखवतो आणि आजच्या टॉपिकमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही पर्टिक्युलर टेक्स्ट जो आहे तो व्हिडिओवरती कसा टाकणार आहात. सिम्पल या फॉर्मॅटमध्ये.
स्वप्न पूर्ण होत नाही तर ती करावी लागतात.
See, look at this. So हा जो ॲनिमेशन आहे किंवा भरपूर ॲनिमेशन्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सी सिम्पल आता काय करतोय मी की इथे जे आहे तर इथे मला टेक्स्ट ॲड करायचं आहे. सो मी काय करतोय, इथे टेक्स्टच्या बटनवरती क्लिक करतोय, टायटलवरती जातोय. See look at this guys, इथे भरपूर असे टेम्पलेट्स आहेत जे ऑलरेडी VN ॲप्लिकेशनमध्ये ऑलरेडी आहेत. सो हे ॲप्लिकेशनमध्ये असताना तुम्हाला याचा वापर कसा करायचा आहे, सिम्पल एक क्लिक करायचं आहे, बाकी काही नाही. सिम्पल हा जर क्लिक केलं, सी लुक ॲट this, इथे तुम्ही हे मी तोपर्यंत डिलीट करतो आणि हे मी तुम्हाला इथे टाकून दाखवतो. ठीक आहे,
स्वप्न पूर्ण होत नाही तर
हे बघा, हे जे आहे हे व्लॉगसाठी खूप महत्त्वाचा टेक्स्ट इफेक्ट आहे. सिम्पल तुम्ही व्लॉगचं नाव वगैरे टाकू शकता आणि तिथे जर तुम्ही डबल क्लिक केलं तर इथनं तुम्ही टेक्स्ट जो आहे तर तो इथे ॲड करू शकता, पाहिजे तो टेक्स्ट तुम्ही इथे टाकू शकता.
स्वप्न पूर्ण होत नाही.
त्याच पद्धतीने तुम्हाला जर त्याला एडिट करायचं आहे, कलर वगैरे चेंज करायचे, फॉन्ट चेंज करायचा आहे, सिम्पल इथनं तुम्ही त्याचा फॉन्ट वगैरेही चेंज करू शकता. See look at this. त्याच पद्धतीने इथे कलर्स किंवा तुम्हाला ऑलरेडी प्रीसेट्स इथे भरपूर दिलेले आहेत. सी लुक ॲट this, है ना. सो या पद्धतीने भरपूर असे ऑप्शन्स इथे आहेत. केस, टेक्स्टाईल, हे तुम्ही पर्सनली चेक करा मित्रांनो. सी माझं काम एवढंच आहे की तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवणं, तिथे जायचंय कसं, सो काम कसं करायचं किंवा what ever ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला पर्सनली चेक करायच्या. ठीक आहे. सो त्याच पद्धतीने लेटर स्पेसिंग, लाईन स्पेसिंग. आता लाईन स्पेसिंग कुठे मॅटर करते, ज्यावेळेस तुम्ही 2 किंवा 3 लाईन, 2पेक्षा जास्त लाईन ज्यावेळेस ॲड करता तर 2 लाईनमधला जो डिस्टन्स आहे सो तुम्हाला तो तिथे दिसेल.
ठीक आहे. सो अशा पद्धतीने ओव्हरऑल टेक्स्ट जो आहे तर तो तुम्ही इथनं टेम्पलेट्स घेऊन ॲड करू शकता. आता तुम्हाला टेम्पलेट घ्यायचं नाही आहे, हे जे टेम्पलेट्स आहेत हे टेम्पलेट्स तुम्हाला वापरायचे नाही आहेत किंवा तुम्हाला स्वतःचा टेक्स्ट टाकायचा आहे. सो टेक्स्ट टाकण्यासाठी सिम्पल तुम्हाला काय करायचं, मी काय करतोय हे जे आहे तोपर्यंत डिलीट करतोय आणि इथे मी ॲड करतोय टेक्स्ट. इथे तीन ऑप्शन्स आहेत, हेडलाईन, सब हेडलाईन आणि बॉडी टेक्स्ट. सिम्पल तुम्हाला याच्यापैकी कोणताही, जसा तुमचा फ्लो आहे, जसा तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा आहे तो सिम्पल तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. मला हेडलाईन दाखवायची आहे, इथे मी व्लॉग नंबर 1 किंवा व्लॉग डे 1 करतो मी, डे 1. ठीक आहे. आता तुम्हाला या टेक्स्टचा कलर चेंज करायचा आहे. सिम्पल पाहिजे तो कलर तुम्ही इथनं घेऊ शकता, फॉन्ट चेंज करू शकता. इथे भरपूर असे फॉन्ट्स आहेत, सी लुक ॲट this, भरपूर असे फॉन्ट्स आहेत मित्रांनो, तुम्ही त्यापैकी कोणताही एक फॉन्ट सिलेक्ट करू शकता. फॉन्ट साईज इथनं कमी जास्त करू शकता. ठीक आहे. पूर्ण कॅप्स करायचं असेल पूर्ण कॅप्स, ठीक आहे, किंवा पूर्ण स्मॉल लेटर्समध्ये करायचं असेल तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा ननवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही त्याची अलाइनमेंट चेंज करू शकता ज्यावेळेस तुम्ही दोनपेक्षा जास्त लाईन ॲड करणार आहात त्यावेळेस. ठीक आहे. आता हे झालं टेक्स्ट ॲड करायचं आहे कसं. सिम्पल आता टेक्स्टवरती ॲनिमेशन द्यायचं आहे तुम्हाला. सो तुम्हाला काय करायचं, सिम्पल इथे मोशन ते लेअरला सिलेक्ट करायचं आहे आणि मोशनवरती क्लिक करायचं आहे. See out animation, loop animation, see look at this. हे लूपमध्येच राहील. लूप ॲनिमेशनमध्ये आपण आफ्टर इफेक्टच्या सिरीजमध्ये बघितलं की पूर्ण लूपिंग ते कंटिन्युअसली व्हिडिओजमध्येच राहतं. सो हा जो ॲनिमेशन आहे या पद्धतीने एक ॲनिमेशन इफेक्ट जो आहे तर तो तुम्ही भरपूर ट्राय करा. सी लुक ॲट this, तो जो आहे तर तो ॲनिमेशन इफेक्ट जो आहे तो या पद्धतीने जाताना दिसेल,
स्वप्न पूर्ण होत नाही तर ती करावी लागतात.
है ना.
मित्रांनो, आज.
सो अशा पद्धतीने तुम्ही एखादा टेक्स्ट जो आहे तर तो पर्टिक्युलर व्हिडिओवरती टाकू शकता. I hope मित्रांनो तुमची पूर्ण कन्सेप्ट जी आहे तर ती क्लिअर झाली असेल. मित्रांनो तुम्ही असं म्हणाल की स्टेप बाय स्टेप का जाताय, एक एक गोष्ट का शिकवताय. मित्रांनो छोट्यातली छोटी गोष्ट मला तुम्हाला या pk100 YouTube चॅनलवरती बेसिकपासून शिकवायची आहे. सो त्यासाठी मी काय केलंय की 10 ते 12 लेक्चर्स मोबाईल video editing या कोर्समध्ये तुम्हाला मी 10 ते 12 लेक्चर्स घेणार आहे, जास्त नाही.
या कोर्समध्ये पूर्णतः माहिती असणार आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलवरती व्हिडिओ एडिट कशा पद्धतीने करू शकता आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, सिम्पल आपल्या यूट्यूब चॅनलवरती जायचं आहे, प्लेलिस्ट तिथे बनवलेली आहे VN mobile editing course या नावाने तुम्हाला एक प्लेलिस्ट मिळणार आहे. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला एक 10 ते 12 लेक्चर्स जे आहेत हे स्टेप बाय स्टेप मिळणार आहेत. मित्रांनो, हे पूर्ण लेक्चर बघितल्यानंतर तुम्ही एक बेस्ट व्हिडिओ एडिटर बनणार आहात. सो I hope जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, जाता जाता चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.